आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जिल्हा परिषद शाळा बंद होणार, धोरण रद्द करण्याची मागणी, अस्वस्थता वाढली, अनेक शाळातील शिक्षक संख्या कमी होणार. समोर आपण पुन्हा दोन अपडेट पाहणार आहोत. जुनी पेन्शनबाबत कसा अर्जंटमध्ये प्रस्ताव सादर करावायचा त्याची डिटेल आपण पाहणार आहोत. तसंच बदलीबाबत सुद्धा आपण जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबत परिपत्रक पाहणार आहोत. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गेल्या काही वर्षापासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या सातत्याने घटत आहे. यामुळे शाळांमध्ये शिक्षकांची गरजही कमी होत आहे. शिक्षण विभागाने आता संच मान्यतेच्या निकषात बदल करून नवीन धोरण तयार केले आहे. ह्या नव्या धोरणानुसार शिक्षकांची नियुक्ती पूर्वीप्रमाणे विद्यार्थ्यांच्या एकूण संख्येवर आधारित न राहता आधार व्हॅलिड विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाणार आहे. परिणामी अनेक शाळांमध्ये शिक्षक कमी होतील आणि यामुळे शिक्षकांमध्ये अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले आहे. नवीन संच मान्यता धोरण काय आहे? राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पदे आता आधार व्हॅलिड विद्यार्थ्यांच्या संख्येच्या आधारावर निश्चित केली जातील. नव्या शाळा सुरू करताना, नवीन वर्ग उघडताना किंवा शाळेची रचना बदलताना हे निकष लक्षात घेतले जातील. सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हे धोरण अधिकृतरित्या जाहीर केले असून दोन हजार पंचवीसपासून त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. या धोरणामुळे राज्यभरात हजारो शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. यामुळे शिक्षक संघटनांनी हे धोरण रद्द करण्याची मागणी केली आहे. नव्या नियमानुसार तिसरा शिक्षक मिळवण्यासाठी पूर्वी एकसष्ट विद्यार्थ्यांची आवश्यकता होती, परंतु आता ती संख्या शहात्तर केली आहे. त्यामुळे लहान शाळांमध्ये तिसरा शिक्षक मंजूर करणे कठीण होणार आहे. शाळेच्या पटसंख्या जर दोनशे दहापेक्षा अधिक असेल तर पुढील प्रत्येक शिक्षकासाठी आता तीसऐवजी चाळीस विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे. यामुळे पदवीधर शिक्षक, सहाय्यक शिक्षक यांच्यासह अनेक शिक्षकांची संख्या कमी होणार आहे. जिल्ह्यातील अनेक शिक्षक अतिरिक्त ठरल्यास त्यांना बदलीसाठी इतर जिल्ह्याचे जिल्ह्यात जावे लागेल. विद्यार्थी कमी होण्यामागची कारणे: खाजगी इंग्रजी माध्यम शाळांचे वाढते प्रमाण. प्रत्येक गावात इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा उभारल्या गेल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळातील विद्यार्थी कमी झाले. शहराकडे स्थलांतर. पालकांच्या रोजगाराच्या शोधात विद्यार्थी शहर शहराकडे स्थलांतरित झाले. अकादमी कल. विद्यार्थ्यांचा ओढ खाजगी अकादमीत शिक्षण घेण्यासाठी वाढल्यामुळे शासकीय शाळांमधील पटसंख्या घटली. शिक्षकांच्या अडचणी. नवीन धोरणामुळे शिक्षकांच्या पदे कमी होत असल्याने अनेक शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. त्यांच्या बदलीची प्रक्रिया सुरू होईल आणि काहींना इतर जिल्ह्यामध्ये जावे लागेल. यामुळे शिक्षकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. नवीन संच मान्यता धोरण हे विद्यार्थ्यांच्या घटत्या संख्येचा विचार करून तयार करण्यात आले असले तरी याचे दूरगामी परिणाम शिक्षकावर आणि शैक्षणिक व्यवस्थेवर होतील. त्यामुळे हे धोरण पुन्हा एकदा विचाराधीन घेण्याची मागणी जोर धरत आहे. दुसरी अपडेट पाहूया.
नऊ एप्रिलचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगलीचे शंभर टक्के अनुदानित खाजगी प्राथमिक शाळा जिल्हा सांगली. विषय आहे माननीय उच्च न्यायालयाकडील वरिष्ठ पिटिशन नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न दोन हजार चौदा श्री पोपट शिवाजी निकम व इतर ऐंशी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचे प्रेस पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. पाहूया सविस्तर. उपरोक्त संदर्भी विषयास अनुसरून माननीय उच्च न्यायालयाकडून रिट पिटिशन अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न दोन हजार चोवीस श्री पोपट शिवाजी निकम व इतर ऐंशी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार आपल्याकडील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या पात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्थायी पार्ट टाईम पेन्शनविषयी आवश्यकता कागदपत्राची परिपूर्ण प्रस्ताव उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे तात्काळ सादर करावयाचे असल्याने खालील सू सूचीतील समावेश टप्पे व का महत्त्वाची कागदपत्रे ह्यासह कार्यालय दोन दिवसात तात्काळ सादर करावे. तदनंतर होणाऱ्या प्रस्तावाचा विचार केला जाणार नाही. समावेश करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात पाहूया सविस्तर. जी शाळा जुनी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहेत त्या शाळेला तुकडी मिळाली यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे. तसेच कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान आलेले आहेत असे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. जी शाळा जुनी दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज आढळलेले व त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे व ह्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदान किंवा शंभर टक्के अनुदान आलेले आहेत असे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. नवीन मान्यता शाळेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारीचा समावेश आहे. महत्त्वाची कागदपत्रे: मूळ आस्थापना नियुक्ती शाळेचे शंभर टक्के असल्याचे शिक्षण विभागाचे पत्र, दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान असेल तर सर्व पत्र, दोन हजार पाच नंतर अनुदानासह शंभर टक्के शाळा झाल्याचे पत्र, प्रत्येकाचे शं दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती दिनांक शिक्षण विभागाचे पत्र, जिल्हा परिषद प्रत उपसंचालक कार्यालयास मान्यता पत्र, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची मुंबई हायकोर्ट निकालाची प्रत जोडावी. एकाच शाळेतील समाविष्ट असणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकच प्रस्ताव असावा. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या शिक्षकांच्या निर्णयाबरोबरच उर्वरित राहिलेले सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना हा नियम लागू आहे. महाराष्ट्रातील रिटायर एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले सर्व कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना याचा प्रस्ताव सादर करावायचा आहे. मोहन गायकवाड, शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली. महत्त्वपूर्ण तिसरी अपडेट पाहूया.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग बांधकाम फोर्ट मुंबईचं नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक. मेन्सिस I T service private limited Pune. विषय आहे सन दोन हजार पंचवीसची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया विविध वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. शासन समक्रमांक सात अकरा दोन हजार चोवीसच्या रोजीच्या पत्राच्या संदर्भानुसार महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन समक्रमांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्याबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आले आहे. सदर वेळापत्रक माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी अवमान याचिका दोनशे सोळा दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या निर्देशानुसार घोषित करण्यात आले असून त्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. त्यामुळे प्रधान सचिव ग्रामविकास यांनी या विषयाबाबत चार चार दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार विविध वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. आपली ज्योत्स्ना अर्जुन, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन चे महत्त्वपूर्ण बदलीबाबत आपण परिपत्रक बघितलेले आहे.